पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज जय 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 शिवाजी, जय भवानी, जय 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 शिवाजी.
पुणे येथील घडलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या निषेधार्थ समस्त शिवप्रेमी आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर रास्ता रोकोची हाक देण्यात आली. अठ्ठावीस जून रोजी साडे अकरा वाजेच्या सुमारास नाशिक पुणे महामार्ग दत्त मंदिर चौकात हजारो शिवप्रेमींनी एकत्रित येत रास्ता रोको केला. सदर रास्ता रोकोमुळे काही काळ नाशिक पुणे महामार्गावरील वाहतूक सेवा विस्कळीत झाली होती. शिवप्रेमी युवकांकडून छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीरामच्या हातात भगवे निळे झेंडे घेत घोषणा देण्यात आल्या. यावेळी नाशिक रोड उपनगर पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात तगडा बंदोबस्त देण्यात आला होता. पोलिसांकडून आंदोलकांना शांततेचं आवाहन करण्यात येत होतं, परंतु जमाव संतप्त असल्यानं हा जमाव थेट दत्त मंदिर सिग्नलपासून छत्रपती शिवाजी महाराज चौक नाशिक रोड या ठिकाणी पोहोचला आणि तिथे शिवप्रेमी आंदोलकांनी महाराजांना अभिवादन करून आंदोलनाची समाप्ती करण्यात आली. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.